संघर्षयोद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांचा वाढदिवस एक ऑगस्ट रोजी असतो. त्याच दिवशी निपाणी येथील युवकांनी एकत्र येऊन वडाची झाडांची लागवड केली होती. ते वडाचं झाड अतिशय सुंदर असं झाड या ठिकाणी आलेलं आहे. हे झाड लावून हे युवक थांबले नाहीत, त्यांनी त्याची आतापर्यंत अतिशय चांगल्या प्रकारे काळजी घेतलेली आहे. त्याला वेळोवेळी पाणी घातलेलं आहे. त्याला जे काही खत असतं, रासायनिक खत असेल, शेणखत असेल, ते सुद्धा टाकलेलं आहे. आणि विशेष म्हणजे त्याची छाटणी केलेली आहे, आजूबाजूला आलेलं गवत काढलेलं आहे आणि हे सुंदर असं वडाचं झाड या ठिकाणी आलेलं आहे. युवक एकत्र आल्यानंतर यश म्हणजे काय असतं हे या मुलांनी दाखवून दिलेलं आहे. बघा, अतिशय सुंदर असं वडाचं झाड या ठिकाणी आलेलं आहे, त्याची निगा राखत आहोत. या झाडाला एक जाळीसुद्धा लावलेली होती, पण काही समाजकंटक असतात किंवा काही विघ्न संतोषी माणसं असतात, त्यांनी ही जाळी चोरून नेलेली आहे. परंतु झाडाने काही त्याचं वाढायचं थांबवलं नाही. या ठिकाणी अनेक शेळ्या येतात, बकऱ्या येतात, अनेक प्राणीसुद्धा येतात, पण त्यांनीसुद्धा या झाडाला अजूनही इजा पोहोचलेली नाही. असं हे सुंदर झाड या ठिकाणी आलेलं आहे आणि या झाडाला प्रत्येक आठवड्याला एकदा दोनदा पाणी देण्याचं काम हे युवक करत आहे. यश मिळवणे हे कधीही सोपं नसतं, त्याच्यासाठी कठोर मेहनत आणि त्यामध्ये सातत्य ठेवावं लागतं. हे झाडं आलेले तर त्याचं यश जे आहे ते याच युवकांचं आहे, कारण की हे झाडं लावलेत पण त्याला पाणी देण्याचं काम या युवकांचं होतं, परंतु त्यांनी ते अतिशय तंतोतंत पाळलेले आहेत. या झाडाची टवटवी पाहूनच त्याची घेत असलेली काळजी यामधून दिसून येत आहे. हे झाडं पुढील काही वर्षामध्ये निश्चितच मोठमोठी होतील आणि सावली देतील. आपण यावर्षी पाहत आहोत किती उष्णता आहे, कुठंही बसणं असह्य होत आहे. त्या अतिशय उष्णतेमध्ये हे झाडं नक्कीच सावली देतील आणि आपल्या या निसर्गामध्ये पशु असतील, पक्षी असतील, यांचा जो काही खाद्य असेल ते निश्चितच या झाडापासून मिळून जाईल. तरुणांची एकजूट महत्त्वाची असते, त्याच एकीच्या जोरावर या ठिकाणी हे झाडं लावलेली आहेत आणि हे झाडं उन्हापासून वाचावेत म्हणून त्याला सावलीसुद्धा देण्याचं काम केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी युवक एकत्र येऊन किती छान असं काम करत आहेत. बघा, वडाचं झाड, एक वडाचं झाड एक कोटी लिटर पाणी साठवून ठेवतं, जमिनीमध्ये मुरवतं आणि एक कोटी लिटर पाणी म्हणजेच साधारण पंधरा एकर जमीन हंगामामध्ये बागायत करीन इतकं पाणी एक वडाचं झाड साठवून ठेवतं, जमिनीमध्ये मुरवतं. आणि जर असेच जर झाडं प्रत्येक शेतकऱ्यांनी एक एक जर असे वटवृक्ष जर लावले तर परिसरामध्ये निश्चितच पाण्याची कमतरता राहणार नाही, वाहून जाणारं पाणी वाहून जाणार नाही आणि यापासून जो काही दुष्काळ पडतोय त्याच्यापासून काही ना काही थोडा तरी फरक पडेल. धन्यवाद मित्रांनो. झाडे लावा, झाडे जगवा, कमीत कमी नैसर्गिकरित्या आलेली झाडे तोडू नका. धन्यवाद.